मराठी प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू हिचा आणखी एक सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रिंकू राजगुरू आता मराठीतील ज्येष्ठ अभिनेते सुबोध भावे यांच्यासोबत स्क्रीन शेअर करताना पाहायला मिळणार आहे. या सिनेमात अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिची देखील महत्त्वाची भूमिका आहे. यांचा पिक्चर बेटर हाफची लव्ह स्टोरी असं त्यांच्या नव्या सिनेमाचं नाव आहे. हा सिनेमा 22 ऑगस्ट 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून या सिनेमाचं लेखन आणि दिग्दर्शन संजय अमर यांनी केल्याचं दिसून येत आहे. रिंकू राजगुरू ही मूळची सोलापूर जिल्ह्यातील अकलूजची आहे. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी तिला सैराट सिनेमात आर्चीच्या भूमिकेसाठी पहिल्यांदा संधी दिली. 2016 साली रिंकू राजगुरूला सैराट हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. रिंकूला खरी ओळख मिळाली ती सैराट या चित्रपटामुळेच. तिच्या या भूमिकेमुळे तिला अभूतपूर्व लोकप्रियताही मिळाली होती. आर्चीच्या बंडखोर, धीटपणा आणि मनमिळावू स्वभावाचं अतिशय कौतुक होताना दिसून येत आहे. या भूमिकेतून रिंकू राजगुरू एका रात्रीत महाराष्ट्रातील घराघरात पोहोचली होती. ग्रामीण भागातील एक तरुण मुलगी जेव्हा आपल्या प्रेमासाठी, स्वतंत्र विचारांसाठी लढते हे प्रेक्षकांना मनापासून भिडले होते. सैराटच्या यशानंतर रिंकूने काही काळ चित्रपटसृष्टीपासून दूर राहून शिक्षण पूर्ण करण्यावर भर दिला. मात्र तिची अभिनयाची ओढ कायम राहिली. त्यानंतर तिने कागर या चित्रपटात मुख्य भूमिका साकारली. हा चित्रपट प्रेमकथेऐवजी राजकारणाशी संबंधित विषयावर आधारित होता. यात तिने एका राजकीय इच्छाशक्ती असलेल्या तरुणाची भूमिका केली होती आणि या भूमिकेमध्येही तिने आपला ठसा उमटवला. मराठीबरोबरच रिंकूने हिंदी वेबसिरीजमध्ये देखील आपला छाप उमटवलेला दिसून येत आहे.